मैत्रिणींनो, तुम्ही घरात सगळ्यांची काळजी घेता, नवऱ्याची, मुलांची, सासू सासऱ्यांची, घरातले वृद्ध अजून कोणी व्यक्ती असेल त्यांची, पण सगळ्यांची तब्येत सांभाळता सांभाळता जर का तुमची तब्येत ढासळली तर हे सगळं कोण सांभाळणार? नमस्कार मैत्रिणींनो, Madhuras Evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. Back to back video shoot करते, सो त्याच्यामुळे तीच साडी आहे, सो don't mind. गृहिणींचा थकवा कुणालाच दिसत नाही, म्हणून आज मी तुमच्यासोबत शेअर करते काही सवयी ज्या तुमच्या तब्येतीच्या आणि मनस्थितीच्या दोन्हीच्या दृष्टिकोनातून आहे आणि दोन्हीची काळजी यातनं घेतल्या जाईल. गृहिणींसाठी तब्येतीची काळजी घेणाऱ्या या सवयी आहेत, सो नक्की त्या फॉलो करा. मी सर्वात पहिले म्हणजे हायड्रेटेड राहणं. पाणी is equal to ऊर्जा. दिवसभर हायड्रेटेड राहा. थकवा, चक्कर, चिडचिड, अशक्तपणा यामागे बहुतेक वेळा कारण असतं पाण्याची कमतरता. आपण खूप काम करत राहतो आणि आपण पाण्याचा इंटेक कमी करतो. किचनमध्ये काम करता करता पाणी पिणंच विसरून जातो. मग वेळ ठरवा किंवा एक अशी स्टीलची बॉटल किंवा एक काचेची छान बाटली ठेवा की तेवढं पाणी दिवसातनं तुम्ही प्यायलंच पाहिजे. कमीत कमी दोन बॉटल्स तरी अशा ठेवा की ज्या तुम्ही दिवसभरात संपवायच्या आहेत. सध्या हवामान थोडंसं पावसाळी आहे, त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली आपल्याला पाण्याची गरज कमी भासते, पण त्याचं रूपांतर थकव्यामध्ये होतं. सो हायड्रेटेड राहणं हे खूप महत्वाचं आहे. एखादी मोठी मस्त बाटली भरून ठेवा, सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा तीन लिटर पाणी प्यायलाच पाहिजे असं मला वाटतं. त्यांनी तुमची स्किन पण छान राहते, तुम्ही ऍक्टिव्ह राहता आणि तुमचा थकवा सुद्धा कमी होतो. भरपूर नव्हे तर संतुलित आहार. मी ही महत्वाची आहे, मी स्वतः महत्वाची आहे, मी इम्पॉर्टंट आहे, हे सगळ्या त्या ताटात दिसू द्या. नुसतं स्वतःला सांगू नका. व्यवस्थित तुम्ही खाताय की नाही, प्रोटीन आहे की नाही, किंवा व्यवस्थित कॅलरी डेफिसिट तर होत नाहीये, तुम्ही असं तर होत नाही की तुम्ही जास्ती खाताय किंवा कमी खाताय किंवा अनहेल्दी खाताय. सो कोणाचा तरी योग्य मार्गदर्शन घेऊन वयाप्रमाणे, तुमच्या प्रकृतीप्रमाणे कसा आहार तुमचा असायला पाहिजे ह्याचा एक कोणाकडनं तरी मार्गदर्शन घेऊन तसा आहार तुम्ही घ्यायला पाहिजे. मुलांना आपण सगळं देतो, दूध प्यायला देतो, फळं देतो, ड्रायफ्रुट्स देतो, पण आपण स्वतः मात्र उपाशी राहतो. तुमचं शरीर दिवसभर काम करत राहतं, त्याला सुद्धा न्यूट्रिशन, पोषण हवं ना. फूड मधनं एनर्जी तयार होते, सो त्याच्यामुळे ती एनर्जी आपल्याला कशी मिळेल ह्यासाठी मार्गदर्शन घ्या आणि त्याप्रमाणे ते करा. दर जेवणात प्रोटीन, डाळ, पनीर, दही, फायबर्स आहेत की नाही, चांगले फॅट्स आहेत की नाही, आपण ओव्हर डायटिंग तर करत नाहीये किंवा आपण ओव्हर इटिंग तरी करत नाहीये ना, ह्या सगळ्याकडे लक्ष दिलं पाहिजे, तज्ज्ञांचा मार्गदर्शन घेतलं पाहिजे. प्लीज इंटरनेटवर जाऊन कुठलं तरी डाएट फॉलो करू नका. तुमच्या प्रकृतीला जे सुटेबल होईल असं योग्य तज्ज्ञांकडनं डाएट फॉलो करा, ज्यातनं तुम्हाला एनर्जी पण मिळेल, वजन पण कंट्रोलमध्ये राहील. रोज वीस मिनिटं शारीरिक हालचाल करा. तुम्हाला काय वाटतं की अरे मी घरातली कामं करते, तर असं नाही. एक्सरसाइज करणं खूप महत्वाचं आहे. मला वेळच मिळत नाही हे सगळ्यात मोठी थाप आहे. वीस मिनिटं चालणं, झाडं लावणं, युट्यूबवरील काही योगाचे क्लासेस असतात ते विचार ते बघून काहीतरी व्यायाम करणं किंवा योगा टीचरकडे जाऊन व्यवस्थित व्यायाम शिकून घेणं, स्ट्रेचिंग करणं, या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. काहीच नाही तर काही काही डान्स फॉर्म्स आहेत जे तुम्ही करू शकता, पण मी स्वतः सजेस्ट करील की ऑलवेज कन्सल्ट अन एक्सपर्टीज. कारण बरेचदा काय होतं, आपण असं इंटरनेटवर काहीतरी बघतो आणि ते एक्सपेरिमेंट करतो आणि प्रचंड थकवा येतो. सो आपल्या प्रकृतीला काय झेपेल, आपल्या वयाला, आपल्या शरीराची ठेवण कशी आहे, या सगळ्या गोष्टीचा व्यवस्थित अभ्यास करून जर का तुम्ही तुमची बॉडी मुवमेंट्स चा विचार केला किंवा सल्ला घेतला तर त्या पद्धतीने तुमची फ्लेक्सिबिलिटी वाढते, बॉडी पेन सुद्धा कमी होतं. सो मला असं वाटतं वीस मिनिटं तरी आपली आपलं शरीर हालचाल आपली चांगली झालीच पाहिजे. आता ना आजकाल आपण खाली बसतच नाही. मी तरी पॉइंट केलाय की दिवसातनं दोन चार वेळा तरी फरशीवर बसायचं. सगळं जण सोफ्यावर बसतात, आपण टेबल खुर्चीवर बसून जेवतो. सो त्याच्यामुळे काय झालंय की असं उठताना अगं ग करत उठावं लागतं. एवढं मोठं शरीर जमिनीवरनं उचलायचं हे एक मोठी टास्क होऊन बसली. तर थोडीशी फ्लेक्सिबिलिटी असायला पाहिजे. दिवसातनं मी तरी असं हे करते की मी थोडा वेळ तरी खालती बसते, मांडी घालून काहीतरी आवराआवरी करते किंवा काही लिहायचं असेल तर खाली बसून लिहिते. थोडा वेळ, खूप केलं तरी सुद्धा या वयात ताण येऊ शकतो. सो थोडंसं फ्लेक्सिबिलिटीकडे स्वतःच्या लक्ष द्या. झोप हे एक औषध आहे, मी ते वेळेवर घेतलंच पाहिजे. सगळेजण झोपतील, सगळं रुटीन सगळ्यांचं थांबेल आणि मग मी झोपते असं अजिबात नाही. हाच तर खरा मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या बायकांचा, आपण स्वतःला आरामच देत नाही. तुमचं शरीर रात्रभर रिपेअर होत असतं. सो रात्र रात्री रात्री उशिरा झोपणं, मोबाईल बघत बसणं हे टाळायला हवं. योग्य पुरेशी विश्रांती घेणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही त्याला वेळ दिला तरच झोप ही तुमची बॅटरी आहे, ती चार्ज होणं गरजेचं आहे. मला तर अजिबात रात्री नीट झोप झाली नाही तर दुसऱ्या दिवशी मी कामच नीट करू शकत नाही. सो रात्रीची एक सहा सात तासाची छान गाढ झोप ही महत्वाची आहे. रात्री साडेदहा अकरा पर्यंत झोपायला गेलंच पाहिजे. मोबाईल किंवा स्क्रीन टाइम आहे तो रात्री आपण कमी करायला पाहिजे.
खूप वेळ आपण मोबाईल बघत राहिलो ना तरी सुद्धा झोप लागत नाही. झोपायच्या अर्धा तास आधी तरी मोबाईल हा बंद केला पाहिजे. काहीतरी तुम्ही प्राणायाम करू शकता किंवा ओंकार करू शकता आणि अशा प्रार्थना करू शकता आणि मग छान झोपू शकता. मानसिक आरोग्याची काळजी घ्या, मन मोकळं ठेवा. गृहिणींचा स्ट्रेस बोलता येत नाही, साठून राहतो. दिवसातून दहा मिनिटं स्वतःशी बोला, लिहा किंवा एखाद्या मैत्रिणीशी मनोगत गप्पा मारा. हे तुमचं इमोशनल डिटॉक्स आहे. तुम्हाला कोणाशी बोलता येत नसेल तर एक डायरी ठेवा. आज मी काय चांगलं केलं किंवा आज कुठल्या गोष्टींमुळे मला त्रास झाला, मी काय गोष्टी सुधारू शकते, हे कुठेतरी व्यक्त होणं फार गरजेचं असतं. सो जोवर आपण इमोशनली डिटॉक्स होत नाही तोपर्यंत आपली एनर्जी वाढत नाही, त्या एनर्जीमध्ये बॅरियर्स येतात. तर मला असं वाटतं जर का आपल्याकडे एखादा चांगली मैत्रीण नसेल तर आपण एका डायरीमध्ये काही आपल्याला चांगल्या वाईट गोष्टी असतील त्या लिहू शकतो, नंतर ते फाडून द्यायचं. कारण आपल्याला मग ती भीती असते कोणी वाचेल का, हे का होईल का, ते होईल का. पण थोडंसं व्यक्त होता आला पाहिजे आणि ती प्रायव्हसी मला असं वाटतं प्रत्येक व्यक्तीला असायला पाहिजे. सेल्फ लव्ह, स्वतःकडे प्रेमाने बघा. माझी तब्येत म्हणजे माझं सामर्थ्य, हे माझं शरीर हे माझं ॲसेट आहे. हे जर का मी नीट ठेवलं नाही, मी माझ्या आरोग्याची काळजी घेतली नाही तर माझ्यामुळे दुसऱ्यांनाही त्रास होणार आहे आणि माझा मलाही त्रास होणार आहे. हे अगदी क्लिअर स्वतःसाठी ठेवा. तुमचं शरीर हे केवळ घरकाम करण्याचं साधन नाही, हे तुमचं मंदिर आहे. ह्याची पूजा व्यवस्थित झालीच पाहिजे. म्हणजे काय की व्यवस्थित व्यायाम व्यायाम करणं, शरीराचं आरोग्य जपणं, कुठे काही दुखापत झाली असेल. आता मी तुम्हाला जसं सांगितलं मध्ये एका व्हिडिओत मी टाकलं होतं की मला हाताला खूप जास्ती नर्व पेन सुरू झालं, कारण मी पण खूप असं हाताने काम केलेलं होतं, बॅगा वगैरे उचलल्या होत्या, कपडे असे जोरात मशीनमधनं काढले होते. सो सगळा हिसका बसला आणि मला खूप त्रास झाला. सो पण मी ते अंगावर काढलं नाही, मी पटकन डॉक्टरकडे गेले, एक्सरे काढला, औषधं घेतली आणि आता सुद्धा माझी फिजिओथेरपी चालू चालू आहे. सो आपल्या शरीराची काळजी आपणच घेऊ शकतो. सो ही आपली जबाबदारी आहे. त्याग नव्हे हे आपली म्हणजे परम कर्तव्य आहे मी तर म्हणतो. ह्या गोष्टीमध्ये त्याग वगैरे करायचा नसतो, कारण उद्या काही दुखापत झाली आणि कायमची डिफॉर्मिटी झाली किंवा कायमचा त्रास मागे लागला तर दुसऱ्यांनाही तुम्ही त्रास होईल आणि दुसऱ्यांनाही तुमचा त्रास होईल आणि तुम्हालाही होईल. सो योग्य त्यावेळी स्वतःकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. हेल्थ चेकअप्स खूप महत्वाचे आहे. स्वतःच्या आरोग्याच्या तपासण्या नियमित करा. कोणतीही लक्षणं छोटी समजू नका. बीपी, थायरॉइड, शुगर या सगळ्या गोष्टी आहेत ह्या वेळोवेळी तपासल्या पाहिजे. मला वाटतं तुमच्या डॉक्टरकडनं तुम्ही हे करू शकता की कुठल्या टेस्ट करायला पाहिजे आणि आजकाल तर खूप छान छान पॅकेजेस असतात, त्यामुळे तुम्ही टेस्टिंग करू शकता आणि त्या टेस्टमध्ये काही आढळल्यास त्याप्रमाणे औषध उपचार आणि डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेऊ शकता. या सगळ्या जे काही मी टिप्स सांगितल्या या टिपमधली कोणची टिप तुम्ही फॉलो करणार हे मला कमेंटमध्ये सांगा आणि अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील ते पण सांगा. सो लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. टिल then मंडळी, स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार.